श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. पहा, आपल्याला आर्थिक धनलक्ष्मीचा लाभ घेण्यासाठी कोणत्या सेवा करायच्या, आपली आर्थिक उन्नती होण्यासाठी किंवा धनलक्ष्मीचा लाभ होण्यासाठी अतिशय उत्कृष्ट, ह्याला साऊथ इंडियन सेवा म्हणतात, पण असं काही नाही आहे. महाराष्ट्रात सुद्धा आपण देवीची सेवा करतो, म्हणजे ही कुठं दुभंगलेली सेवा नसते. बरेचसेच लोक म्हणतात की ही सेवा स्वामी मार्गातील नाही आहे. स्वामी मार्गातील देवींच्या सेवा तुम्हाला माहीत असतात का? स्वामी स्वतः सांगतात आराध्य देवत कुलदेवी, कुलदेवींची सेवा केल्याशिवाय आपल्यावर कुठलीही लक्ष्मीची प्रचिती होत नाही. तर पहा, ही आपल्या भागाला सुद्धा सिद्धमय करून आलेली सेवा आहे. तमिळनाडूत सुद्धा आता खूप मोठं स्वामी समर्थ महाराजांचं मठ बांधायचं चालू आहे. त्यामुळं त्यांनी म्हणावं का की ही आता महाराष्ट्रात स्वामी समर्थ आहेत, असं नाही. कुठेही सेवा किंवा कुठलंही देव दुभंगलेलं नाही. प्रत्येकाचं देव एक असतात, मांडलं तर देव आहेत, नाही मांडलं तर काहीच नसतं. असो आपला मेन मुद्दा. तर मेन काय सेवा, dhanlaxmi kunchm sewa. बऱ्याच महिलांना प्रचित आलेली आहे. कुणाचा घराचा प्रश्न सुटलेला आहे, कुणाचा गाडीचा प्रश्न सुटलेला आहे, तर कुणाचं डोंगरावर एवढं कर्ज बँकेचं फिटलेलं आहे, तर कुणाचं पोटभर मिळेल एवढं सुद्धा प्रश्न सुटलेला आहे. प्रत्येक जसजसं माणसं तसतसे त्यांच्या इच्छा प्राप्ती असतात. कोण सायकलवर चालत असेल तर कोणाला वाटतं मला गाडी पाहिजे, गाडी चालवत असेल तर त्याला वाटतं फोर व्हीलर पाहिजे, फोर व्हीलरला वाटते ट्रक पाहिजे, ट्रकला वाटते मोठी बस पाहिजे, बसवाल्याला वाटते हेलिकॉप्टर पाहिजे. म्हणजे सांगण्याचा हेतू काय, प्रत्येकाच्या अपेक्षा वेगवेगळी असते. तशा प्रकारे आपण सेवा करत राहिलो तर आपलेही कष्ट प्लस सेवा दोन्ही एकत्र आलं की नेहमीच मी सांगते प्रचिती ही आपलीच असते. तर dhanlaxmi kunchm sewa किती लाभदायक आहे, कशी असते आणि सुरुवात कशी करायची हे आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, खूप लाभदायक माहिती असते, म्हणून प्रत्येक व्हिडिओ संपूर्ण पाहत जावा. थोडीशीच माहिती ऐकून तुम्हाला वाटतं हे उगाचच असतं, नाही, तुम्ही सेवेचा अनुभव घेऊन मग बघा. म्हणून व्हिडिओ पूर्ण आपला आता का व्हिडिओ बनवलाय तर अक्षय तृतीयापासून तुम्ही सुरुवात करू शकताय. आणि अक्षय तृतीयाला जर तुम्ही सुरुवात केली तर तुमच्या घरात खूप प्रचंड धनलाभ होणार आहे. 3.5 मुहूर्तापैकी ज्या मुहूर्ताला आपण जी सेवा मानतो घरात, परमेश्वर तुमच्या घरी जर स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा आणायची असेल तर तुम्ही अक्षय तृतीयाला आणू शकताय. अगदी तुमचे कुलदैवत देवीची नसेल तर ती आणायची असली तरी आणू शकताय. पहा, त्याच प्रकारे आपण हे dhanlaxmi kunchm sewa सुद्धा आणायची. ही कुंचम सेवा आणल्यानंतर ह्याच्यावर अभिषेक घालायचा, दह्याचा, दुधाचा, मधाचा, साखरेचा, कोमट पाण्याचा आणि गार पाण्याचा. स्वच्छ पाणी असावं जेणेकरून आपण पंचामृत म्हणून प्यायचं, आपल्या शेतातही विस्कटायचं, पायधुळी तुडवल असं काही करत नाही, कारण हे सिद्ध करून आलेलं असतं, ह्यात लक्ष्मीचा वास असतोय. म्हणूनच म्हणलं, तुम्हाला जर वाटत असलं हे साऊथ इंडियन असेल, असो, साऊथ इंडियनचे लोकही बघा खूप खूप श्रीमंत असतात. का तर त्यांच्यावर ही ह्या देवीची प्रचिती असते, ही सेवा करतात म्हणून आज त्यांच्यावर कुठलंही संकट येत नाही. मग आपल्याकडेही आली म्हणून काही हरकत नाही आहे. ही फक्त निगेटिव्हिटी करणाऱ्या, कमेंट करणाऱ्या लोकांसाठी सांगायचा हेतू आहे की सेवा अदरवाईज देव तुम्ही दुभंगला असाल, आम्ही नाही, येणारे देव सगळे आपलेच असतात मानले तर, आणि त्याची प्रचिती ही आपलीच असते. तर ही सेवा करण्याचा हेतू काय असतो? आपल्या घरावर येणारे टेन्शन, संकट किंवा आपली एखादी इच्छाशक्ती असते बघा. आपल्याला वाटतं ना की आपण सिटीमध्ये फ्लॅट घ्यावा, हे आपण भाड्याने राहत असतोय किंवा घर बांधायची इच्छा असते, आपण प्रयत्न करतोय मस्त, परंतु काहीतरी प्रॉब्लेम येत असतो. मग त्या प्रॉब्लेम येऊ नये म्हणून जर आपण हा तोडगा दिला ना तर निश्चितच आपलं स्वप्न साकार होतं, पूर्ण होतं. तुम्ही पहा, खूप लोकांना याची प्रचिती आलेली आहे. तर हे धनलक्ष्मी कुंचन अक्षय तृतीया आणायचा, ह्याचा अभिषेक घालायचा. तर अभिषेक काय घालायचा? श्री सिक्त 16 वेळा, पुरुषोक्त एकदा म्हणा, फलश्रुती एकदा एकदा. त्यानंतर लक्ष्मी महालक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र, नवार्ण मंत्र, गायत्री मंत्र 24-24 वेळा पठण करायचा. आणि एक माळ स्वामी समर्थांची करायची. त्याच्यानंतर स्वामी समर्थांची माळ झाल्यानंतर व्यंकटेश स्तोत्रम पठण करायचं. विष्णू नामावलीचं पण एकदा पठण करायचं. प्रत्येक वेळी नाही, पहिल्याला अभिषेक घालताना सांगते, कारण रोज अभिषेक नाही घालायचा. नंतर आपण स्वच्छ धुवून जर शुक्रवारी, मंगळवारी, पौर्णिमा, अमावस्येला, सणाला पूजन करत असतो तेव्हा फक्त स्वच्छ धुवून ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः एवढा मंत्र म्हणायचा. बाकी ह्याला काहीही दुसरं लागत नाही बघा. आता हे आणि अखंड तांदूळ म्हणजे दिल्ली राईस तांदूळ तुकडा नसतो, म्हणून ते तांदूळ पावशेर आणलं तरी पुरेसं होतं. आणि ह्याची पहिली प्रचिती मी सांगते तुम्हाला, आपले तांदूळची रास वाढते. जसं आपण गौरीला आपण जे हे भरतो ना, आपल्याला काय तुमच्याकडे आमच्याकडे टिंगाणी म्हणतात, ते भरतो, जसं ते मटकं गौरीच्या सणाला गौरीची जशी रास वाढते ना तशीच पहिलीच प्रचिती याची रास वाढते. अनुभव घ्या. ते आपण जेव्हा हे कुंचम सेवा करून खाली जे अक्षर म्हणजे खाली जी रास तांदळाची सांडते ना ते तुम्ही एका साईडला ठेवा आणि दुसरी दिवशी वस्तू काढून ते तांदूळ पुढच्या वेळेला तुम्ही कुंचन भरताना तेवढंच भरून खाली किती सांडतं हे सांगा. साधारण पसाभर म्हणजेच मूठभर एवढं तांदूळाची रास वाढते. म्हणजे एवढी पहिल्यांदाच आपल्याला प्रचिती मिळते, तर पुढं तर किती प्रचिती मिळेल याचा अनुभव सांगता येत नाही. मलाही खूप प्रचिती आलेली आहे, तुम्हाला फक्त सांगायचं म्हणून सांगत नाही, मी स्वतः घेतलेला अनुभव आहे. मीच काय माझ्या आसपासच्या म्हणजे माझ्या शेजारच्याही लोकांनी बऱ्याचशाच अनुभव घेतले आहेत, माझ्या गावातल्याही लोक अनुभव घेतलेले आहेत. प्रत्येकजण आज याची सेवा करत आहे, खूप ठिकाणी याची सेवा करत आहे. तुमच्यापर्यंत पोहोचली नसेल तर तुम्हीही करायला लागा, कारण तोडगा खूप गरजेचा असतो. धनलक्ष्मी कुंचमची सेवा साधी, अत्यंत सोपी आणि कमी वेळात होणारी पण प्रचंड धनलाभ होणारी ही सेवा आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला अभिषेकचं घातल्यानंतर येणारे शुक्रवारी पौर्णिमा अमावस्या सणाला काय करायचं, तर असं अखंड तांदूळ घ्यायचं. आता तुम्हाला व्हिडिओ दिसतंय की नाही माहीत नाही, प्लेरे अशा मी ताटात जर जर असं काढले, हे पहा, असं अखंड हे बघा, तुम्हाला दाखवते. अशाच पद्धतीचं आपल्याला सगळं साहित्य एकदम आपण काढून घ्यायचं, म्हणजे भरायला आपल्याला देवीचा त्रास होत नाही. स्वच्छ ते कुंचम घेऊन स्वच्छ त्याला अशा पद्धतीने तुम्ही हळदी कुंकू लावून साईडला ठेवायचं ज्यावेळेस पूजा वाढणार आहे. आणि त्याच्यानंतर एक प्लेट मिळते, आता प्लेट मी घेतलेली नाही, असे कॉईन मिळतात. हे कॉईन हे खाली मांडायचं, ओम श्री महालक्ष्मी देवी म्हणायचं. त्यानंतर असा लघु नारळ भेटतो. असे आपल्याला पांढऱ्या, ब्राऊन, पिवळ्या अशा कवड्या मिळतात. मोतीशंख मिळतो. त्याच्यानंतर पवळे मिळतात आणि सिल्वर आणि गोल्डन कॉपरची फुलं मिळतात, छोटी छोटी अशा स्वरूपाची. त्याच्याबरोबर आपल्याला त्या लक्ष्मी देवीच्या प्रिय बांगड्या असतात, 3 कलरच्या मिळून जातात, हिरवी, लाल आणि पिवळी. ही पहा हिरवी. आणि आपण घरातून काय करायचं, आपल्या वेलची दालचिनी आपल्या मसाल्यामधली ॲड करायची. एवढीशी सेवा. नंतर जसं जसं तुम्हाला अनुभव येतील ना तसंच तुम्ही चांदीच्या वस्तू ठेवल्या तरी काय हरकत नाही. आणि जर तुमच्याकडे अशा पद्धतीचा चांदीचा कॉईन असेल तेही तुम्ही ठेवू शकता, नसेल तर आपल्याला याच्याबरोबर कॉईन मिळतो, गरज नाही. मागं पाठीमागं श्रीयंत्राची प्रतिमा असते आणि या साईडला लक्ष्मीचा आणि गणपती बाप्पांचा प्रतिमा असते. ती जरी पुढे ठेवली तरी हरकत नसते, कारण मागं श्रीयंत्र आहे. आणि तुमच्या घरी श्रीयंत्र नसेल तरी श्रीयंत्र म्हणून हे जरी पूजन केलं असा तरी काही हरकत नाही. म्हणजे एवढं सांगते तुम्हाला, दोन्ही आपल्याला लाभदायक होते आणि सगळ्यात सेवा घडून जाते मोठी. अशा पद्धतीने साधी, सरळ, सोपी आणि धनलाभ देणारी ही सेवा आहे. मांडणी सगळी साहित्य तुम्हाला दाखवलं, सगळं साहित्य आपल्याला मिळतं, त्यामुळे कुठेही जायची गरज नाही. आणि जेव्हा खूप मोठी प्रचिती येईल तेव्हा तुम्ही चांदीच्या सोन्याच्या वस्तू ॲड करू शकता, नाही ॲड केल्या तरी काय हरकत नाही. प्रश्न काय आहे सेवेचा, आणि मोजके जरी असलं तरी भागतं. अशाच प्रकारे प्लेट मिळते, त्या प्लेटवर आपण एक पॉईंट मांडायचं, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी असं म्हणून आपण हा स्वच्छ धुवून दुसऱ्या स्टेपला, जेव्हा पहिला अभिषेकचं सांगितलं, दुसऱ्या स्टेपला जर ग्लास हा आपण म्हणजे सॉरी कुंचन मांडायचं असला की असा हळदी कुंकू लावून त्याच्यावर ठेवायचं. परत त्याच्यात पहिल्यांदा हळदी कुंकू सोडायचं, धूप दीपनं ओळायचं, लक्ष्मी असा हात ठेवायचा. लक्ष्मी मातेला तुमची काही इच्छा असेल ती सांगायची सलग 11 शुक्रवारी किंवा 11 मंगळवारी. आणि लक्ष्मी माता ती पूर्ण करते ना. घराबाबतीत असेल तर हे लक्ष्मी माते मला घर नाही राहायला, माझ्या घराची इच्छा पूर्ण कर, कुठूनही कशीही आमच्या कष्टाला फक्त तुझी साथ हवी, तू आमच्या घरात जर वाचता आलीस तर आमची बरकत होईल, भरभराट होईल. एवढं बोललं असा तरी देवी समजून जाते. आणि मग तो हात काढायचा आणि आपली रास भरायला चालू करायची. अखंड तांदूळ, ओम श्री महालक्ष्मी देवे नमो, ओम श्री महालक्ष्मी देवे नमो, ओम श्री महालक्ष्मी देवे नमो असं म्हणून की नाही मी काय करते, तिन्ही कलरच्या एकदम कवड्या घेते आणि एकदम ह्याच्यामध्ये अशी सोडून देते. ओम श्री महालक्ष्मी देवे नमो. इतरांसारखं मी मोठ चार चार शब्द टाकत नाही आहे, म्हणजे एकदा हे एकदा ते एकदा ते असं नाही आहे. एकदम ते सगळं भरायचं मधी आणि मग परत तांदळाची रास वरती भरायची आणि त्याच्यावर नंतर शेवटी असा वरती हे ठेवते.
कॉईन ठेवते आणि त्याला अत्तर, गुलाब अत्तर म्हणजे लक्ष्मीप्रिय असतं वास, ते लावते. गुलाबाचं आपले फुलं मिळतात बघा, रोज ताजी कुठून आणायची, म्हणून अशा पद्धतीने मी बाजार मार्केटमधून फुलं कायमची आणले, त्याला पण अत्तर लावते आणि त्या देवी शेजारी असे शो करते आणि अशा स्वरूपात ठेवते. त्याच्यानंतर 108 वेळा कमलगट्टेच्या माळेवर महालक्ष्मी गायत्री मंत्र नाही म्हणते, नाही तर माझा नेहमीच ओम श्री महालक्ष्मी देवी नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः हा एकच मंत्र मी म्हणते. देवीला खीर असती, खीरचा नैवेद्य दाखवायचा, नाही खीर जमली दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, खडी साखरेचा दाखवायचा, परंतु नैवेद्य दाखवायचा. ह्या पद्धतीने केल्याचा आणि दुर्गटभारी ही आरती जरी म्हटलीसा पुष्कळ सेवा झाली. मेजून अर्धा तास लागतो या सेवेला, पण प्रचंड labh denari आणि अतिशय सिद्ध असणारी सेवा आहे. तुम्ही कराल अशा आशा बाळगते आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.